ते आता वंजारी, अभिनंदन नंतर त्यांचं झालं की करू.
बेसिकली सभापती महोदय, की या बाबतीमध्ये मंत्री महोदयांनी जो या ठिकाणी उत्तर दिलं की या संदर्भामध्ये होर्डिंगचा कायदा आपल्या राज्यामध्ये आहे, परंतु मुळात बृहन्मुंबई महानगरपालिका अठराशे अठ्ठ्याऐंशी त्याच्या कलम तीनशे सत्तावीस प्रमाणे जो आपली गाईडलाईन होती त्याच्यामध्ये अमेंडमेंट करता करता मग ते मुंबई महानगरपालिकेमध्ये त्या ठिकाणी होर्डिंगची पॉलिसी ठरली आणि नंतर राज्यातल्या इतर महानगरपालिकामध्ये आली. पण राज्यव्यापी असा कायदा पूर्ण फुलफ्लेज या राज्यामध्ये नाही. ऐंशी टक्के त्याच्यामध्ये त्या कायद्यामध्ये स्टेट गव्हर्नमेंटची जी पॉलिसी किंवा गाईडलाईन आहे तर ते त्याच्यामध्ये असायला पाहिजे आणि वीस टक्के स्वायत्त ही महानगरपालिका किंवा स्थानिक स्वराज्य संस्थांना दिली पाहिजे. तर तसा आपण कायदा आपण करणार का? दोन हजार सतरामध्ये माननीय उच्च न्यायालयाने जी गाईडलाईन दिलेली आहे त्या गाईडलाईनला फॉलो केलंच पाहिजे हे सुद्धा बंधनकारक नाही, कारण पॉलिसी ठरवण्याचा अधिकार या सभागृहाला आहे. त्याच्यामुळे कोर्ट काय म्हणते हा भाग वेगळा आहे. या ठिकाणी ज्या हायवेवर होर्डिंग्स लावताना आणि त्याच्यासोबत शहरी भागामध्ये आपण बिल्डिंगवर सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये होर्डिंग्स लावतात, त्याच्यामध्ये स्ट्रक्चरल ऑडिट होत नाही, आर्किटेक्टचं त्या ठिकाणी तात्पुरतं सर्टिफिकेट घेतात, तर खरं म्हणजे स्ट्रक्चरल इंजिनियरचं सर्टिफिकेट घेतलं पाहिजे. तर हे सर्व आपण येणाऱ्या काळामध्ये कंपल्सरी करून राज्यव्यापी सर्वसमावेशक असा कायदा आपण करणार का, हा माझा या निमित्ताने प्रश्न आहे.
त्यांना दोन हेडिंग घ्यायची.